नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहीतच आहे, एम.सी.सी ऑल इंडिया काउन्सिलिंगसाठीचं जे शेड्यूल होतं कंप्लीट 4 राऊंडचं ते पब्लिश झालेलं होतं, परंतु त्यामध्ये काही बदल करून आता नवीन अपडेटेड शेड्यूल पब्लिश करण्यात आलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की नेमके काय काय बदल झालेले आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला मग सुरू करूयात. बघा, फर्स्ट राऊंडसाठी पाहूयात. सर्वप्रथम रजिस्ट्रेशन अँड पेमेंट विंडो असणार आहे 14 ऑगस्टपासून, 14 ऑगस्टपासून 20 ऑगस्टपर्यंत तुम्हाला दुपारी 12 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करता येणार आहे. बघा, हे अगोदरच्या शेड्यूलमध्ये हे 14 ऑगस्टपासून 21 ऑगस्टपर्यंत, 14 ऑगस्टपासून 21 ऑगस्टपर्यंत वेळ देण्यात आलेला होता 8 दिवसांचा, परंतु आता हे कमी करून 7 दिवस करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही पेमेंट जी आहे ती 20 ऑगस्टच्या दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता. त्यानंतर चॉईस फिलिंगचं जे विंडो आहे ती ओपन होणार आहे 16 ऑगस्ट, 16 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला ही चॉईस फिलिंगची विंडो ओपन असेल. 20 ऑगस्टच्या रात्री 11:55पर्यंत तुम्ही चॉईस फिलिंग आणि लॉकिंग करू शकतात. आता जी चॉईस लॉकिंगची विंडो आहे ती 20 तारखेच्याच दिवशी दुपारी 4 वाजता ओपन होईल आणि ती 11:55पर्यंत चालू असेल. रात्री 11:55पर्यंत तुम्ही चॉईस लॉकिंग करू शकता. त्यानंतर प्रोसेसिंग जे असेल ती 2 दिवसांची असेल, 21 आणि 22 ऑगस्ट रोजी प्रोसेसिंग होईल. त्यानंतर रिझल्ट जो आहे फर्स्ट राऊंडचा तो असेल 23 ऑगस्ट 2024 रोजी तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल. आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांच्यासाठी रिपोर्टिंग आणि जॉईनिंगचा जो टाईम देण्यात आलेला आहे तो आहे 24 ऑगस्टपासून 29 ऑगस्टपर्यंत 6 दिवसांचा वेळ आहे रिपोर्टिंगसाठी फर्स्ट राऊंडमध्ये सिलेक्शन ज्या विद्यार्थ्यांचं झालं आहे त्यांच्यासाठी. आता हाच एक मेजर बदल होता जे अपडेटेड शेड्यूलमध्ये करण्यात आलेला आहे की रजिस्ट्रेशनची जी फर्स्ट राऊंडचा जे टाईम आहे तो 14 ऑगस्टपासून 20 ऑगस्टपर्यंत करण्यात आलेला आहे. आता पाहूयात सेकंड राऊंडसाठीचं. बघा, रजिस्ट्रेशन आणि पेमेंट विंडो असेल. रजिस्ट्रेशनची जी विंडो असेल ती असेल 5 सप्टेंबरपासून 10 सप्टेंबरपर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकाल सेकंड राऊंडसाठी. त्यानंतर पेमेंट जी आहे ती 10 सप्टेंबरच्या दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्ही पेमेंट करू शकाल. त्यानंतर चॉईस फिलिंग अँड लॉकिंग जी आहे ती ओपन होणार आहे 6 सप्टेंबरपासून 10 सप्टेंबरच्या रात्री 11:55पर्यंत. 6 सप्टेंबरपासून 10 सप्टेंबरच्या रात्री 11:55पर्यंत तुम्ही चॉईस फिलिंग करू शकाल. आणि चॉईस लॉकिंगची जी विंडो आहे ती 10 सप्टेंबरच्या दुपारी 4 वाजता चालू होईल आणि ती रात्री 11:55पर्यंत चालू असेल. यामध्ये तुम्ही चॉईस लॉकिंग करू शकता. त्यानंतर प्रोसेसिंगसाठी 2 दिवस आहेत, 11 आणि 12 सप्टेंबर. आणि जो रिझल्ट आहे तो असेल 13 सप्टेंबर 2024 रोजी सेकंड राऊंडचा रिझल्ट पाहायला मिळेल. त्यानंतर ज्या स्टुडंट्सचं या सेकंड राऊंडमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी 7 दिवस देण्यात आले आहे. 14 सप्टेंबरपासून 20 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला कालावधी असेल रिपोर्टिंग करण्यासाठी. आता पाहूया थर्ड राऊंडसाठी. थर्ड राऊंडसाठीची जी रजिस्ट्रेशन अँड पेमेंटची विंडो असेल ती असेल 26 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्ही थर्ड राऊंडसाठी रजिस्टर करू शकाल. त्यानंतर जी पेमेंट विंडो असेल ती दुपारी 3 वाजेपर्यंत, 2 ऑक्टोबरच्या दुपारी 3 वाजेपर्यंत चालू असेल. त्यानंतर चॉईस फिलिंगची जी विंडो आहे ती आहे 27 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत रात्री 11:55पर्यंत तुम्ही चॉईस फिलिंग करू शकाल. आता जी चॉईस लॉकिंगची विंडो आहे ती असेल 2 ऑक्टोबरच्या दुपारी 4 वाजता चालू होईल आणि ती रात्री 11:55 वाजता बंद होईल. तर तुम्ही ह्या कालावधीमध्ये चॉईस लॉकिंग करू शकता.
त्यानंतर प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंटसाठी 2 दिवस आहेत, 3 आणि 4 ऑक्टोबर. त्यानंतर थर्ड राऊंडचा जो रिझल्ट आहे तो असेल 5 ऑक्टोबर 2024 रोजी आपल्याला रिझल्ट पाहायला मिळेल. त्यानंतर रिपोर्टिंगचा जो टाईम आहे ते आहे 6 ऑक्टोबरपासून 12 ऑक्टोबरपर्यंत रिपोर्टिंग टाईम असेल. 7 दिवसांचा रिपोर्टिंग टाईम आहे ज्या स्टुडंटचं थर्ड राऊंडमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. आता हे होतं थर्ड राऊंड. आता पाहूयात आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड जो असतो त्याचं शेड्यूल काय आहे. तर त्याच्यासाठी जे रजिस्ट्रेशन आहे ते 16 ऑक्टोबरपासून 20 ऑक्टोबरच्या दुपारी 12 वाजेपर्यंत असेल, सेम आहे. आणि त्यानंतर टायमिंग सेम आहे, दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्ही करू शकतात. त्यानंतर पेमेंट फॅसिलिटी जी आहे ती 20 ऑक्टोबरच्या दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्ही पेमेंट करू शकतात. चॉईस फिलिंगसाठी जो आहे वेळ तो 17 ऑक्टोबर 2024पासून 20 ऑक्टोबर 2024पर्यंत 4 दिवसांचा कालावधी तुम्हाला देण्यात आला आहे चॉईस फिलिंगसाठी. रात्री 11:55पर्यंत तुम्ही चॉईस फिल करू शकता. त्यानंतर जी चॉईस लॉकिंगची विंडो आहे ती 20 ऑक्टोबरच्या दुपारी 4 वाजता चालू होईल आणि ती 11:55पर्यंत चालू असेल. तर तुम्ही या कालावधीमध्ये चॉईस लॉकिंग करू शकता. आणि जी प्रोसेसिंग आहे सीट अलॉटमेंटसाठी ती 21 आणि 22 ऑक्टोबर रोजी होईल. आणि त्यानंतर रिझल्ट जो आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा 23 ऑक्टोबर रोजी आपल्याला रिझल्ट पाहायला मिळेल स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा. त्यानंतर रिपोर्टिंगसाठी 24 ऑक्टोबरपासून 30 ऑक्टोबरपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये सिलेक्शन होणार आहे त्यांच्यासाठी 7 दिवसांचा हा रिपोर्टिंगसाठी वेळ देण्यात आलेला आहे. तर यामध्ये मेजर बदल जो होता तो एकच होता. ही जे शेड्यूल होतं अगोदरच्या शेड्यूलमध्ये आणि या शेड्यूलमध्ये फक्त एकच बदल आहे, तो आहे 14 ऑगस्टपासून जे 21 ऑगस्टपर्यंत अगोदर होतं फर्स्ट राऊंडसाठीचं रजिस्ट्रेशन ते कमी करून आता 14 ऑगस्टपासून 20 ऑगस्टपर्यंत करण्यात आलेलं आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.